होणार नाहीये. तुम्ही इथं तुम्ही खूप नशीबवान लोक वाटताय मला. तुम्ही काहीतरी भविष्यात काहीतरी बनणार आहे असं मला वाटतंय, कारण तुम्ही स्वामी समर्थाच्या केंद्रावर आलेले आहे. म्हणून मला असं वाटतं प्रत्येक जण भविष्यामध्ये काहीतरी बनणार आहे. पण काहीतरी बनणार आहे त्याच्यासाठी काहीतरी करावं लागणार आहे. नुसतं जेवण केलं, बाहेरचं एक्सटर्नल मेंटेन केलं आणि इथं प्रार्थना केली किंवा तुम्ही मेडिटेशनला आले किंवा तुम्ही सेवा केली, एवढं होणार नाही आहे. अभ्यास तुम्हाला स्वतःच्या मनाने करायचा आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी रोज 4 वाजता आपल्याला कोणीही न उठवता स्वतःहून उठवायला पाहिजे. तुम्ही महाराजाला सांगून ठेवू शकता की महाराज मला 4 वाजता उठायचा, महाराज डेफिनेटली तुम्हाला 4 वाजता आवाज देतील, उठ तुला 4 वाजले आहे, अशी तुम्हाला सवय लागेल. जर तुम्ही 100% विश्वास ठेवाल ना तर 100% तुम्हाला चमत्कार दिसेल. की ज्या दिवशी तुम्ही सांगून ठेवा, मी महाराजांना याच्यासाठी म्हणते की महाराज बसलेले आहे, पण तुम्ही जो मेसेज जाईल ना तो सायन्सच्या रीतीने तुमच्या इंटरनल ब्रेनला मेसेज जातो तो. म्हणजे आपण म्हणतो ना महाराजांना मला 4 वाजता उठायचं, हा मेसेज कुठे चालला? आपल्या इंटरनल ब्रेनला जातोय, म्हणजे तुमच्या पिनल ग्लँडला चाललाय. ते ब्रेन तुम्हाला रिमाइंड करून देतो 4 वाजता की तुला 4 वाजता उठायचं, तर बरोबर तुम्हाला 4 वाजता जाग येऊन जाईल. 10-15 मिनिटं इकडे तिकडे होऊ शकतात.
पोरं गेले तो.
तर हे ज्या गोष्टी आहे ना, 4 वाजता उठायचं आहे, 2 ते 3 तास अभ्यास करायचा आहे, जे 7व्या 8व्या वर्गाचे मुलं असतील त्यांनी.
फाटत आहे ना व्हिडिओ, फाटत आहे ना?
आणि त्यानंतर त्यांनी आपले आंघोळ वगैरे करून ट्युशन किंवा स्कूल अटेंड
झूम केला का नको?
नाही, हा दुसरा बघ, काळा काळा येते हे काय.
करून रोजचा 1 तास 1.5 तास व्यायाम करायचा आहे. जर तुम्हाला वेळ भेटत नसेल तर सायकल तरी चालवा.
युट्यूबवर टाकलेले.
आजकाल तुम्हाला माहित आहे नॉर्मल डिलिव्हरी बंद झालेल्या आहेत, है ना. ज्यांच्या त्यांच्या नात्यामध्ये बघा, फक्त मेडिकल आणि मेयो जर सोडलं तर काय आहे, सगळ्यांचे काय होत आहे, सीझर होत आहे, ऑपरेशन होत आहे. का बरं होत आहे? ऑपरेशन करताना इतकं मोठं पोट फाडतात डॉक्टर, ठीक आहे. पहिल्यांदा फाडले की दुसऱ्यांदा, दुसऱ्यांदा फाडले की तिसऱ्यांदा. काही काही लोकांचे 5-5 7-7 ऑपरेशन झालेल्या बाया बघितले आम्ही. म्हणजे तिला अपेंडिक्स झाला, कापलं पोट, तिला 3 डिलिव्हरी बच्चू झाले, कापलं पोट, तिला अजून काही पोटाचा आजार झाला, कापलं पोट, तिला हार्टचा प्रॉब्लेम आला, म्हणजे तिचे मरेपर्यंत 10 ते 15 ऑपरेशन होऊन जातात. पहिले बायांना एवढे 6-6 7-7 मुलं व्हायचे, का बरं त्यांचे नॉर्मल मॅड सारखं फिरू का सिटीमध्ये? काहीच नाही. आता उरलं काय तुमच्याकडे? एकच ऑप्शन आहे, सायकलिंग, है ना. रोज मुलींनी जर आपल्या घरी सायकल, म्हणजे तुम्हाला वाटते की खूप दूरचं ट्युशन क्लासेस आहे, तिथं सायकल घेऊन नाही जाऊ शकत, तर जवळपास तरी सायकल चालवा किंवा एक सायकल घराच्या घरीच ठेवा, एरियामध्ये जाऊन एक चक्कर मारायचा. आता सायकलमध्ये चक्कर मारायचा, पुन्हा लोक तुम्हाला काहीतरी म्हणजे यांची पोरगी नुसती सायकलने फिरत राहते, है ना. आपला अभ्यास घ्यायचा, लर्न करत करत चक्कर मारायचा एरियामध्ये, काहीतरी वाचून घ्यायचं, मग सायकल घ्यायची. तेवढं आपण जे वाचलेलं ते लर्न करत करत जायचे एरियामध्ये राहून. लोकांना म्हणू द्या, वाढ म्हणू द्या, तुम्हाला स्वतःला माहित आहे की तुम्ही अभ्यास लर्न करत आहे म्हणून, है ना. म्हणजे सायकलने फिराल तर तुमच्या आईवडिलांना वाटेल की ती काय फिरत राहते सायकल घेऊन. तुमचं दोन्ही होऊन जाईल, तुमचा अभ्यास होऊन जाईल आणि तुमचं लर्न केलेलं जे तुमचं हे आहे एक्झरसाईज आहे ते पण होऊन जाईल, म्हणजे पेल्विक एक्झरसाईज ज्याला म्हणतो. तर असं जर केलं ना तर मला नाही वाटत की केंद्रामध्ये कुठल्याही विद्यार्थ्याला काही प्रॉब्लेम येईल. बाकी दादांनी सगळं डिटेल्स सांगितलेलं आहे आणि मुलींनी मला वाटतं प्रत्येक मुलींनी स्ट्रॉंग बनायला पाहिजे. ते बॅड टच राहो की गुड टच राहो, कोणताच टच आम्हाला नको आहे लग्न होईपर्यंत.
कोणताच नाही पाहिजे. तो सख्खा भाऊ राहो की वडील, अल्कोहोलिक वाले वडील तर बिलकुल तुम्ही, मला वाटतं अल्कोहोलिक वडिलांपासून तुम्हाला खराब वाटेल, पण मी खूप लोकांना असं पाहिलेलं आहे, खूप जवळून पाहिलेलं आहे, कारण गव्हर्नमेंटला असे लोक खूप येतात. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे की मुलींनी अल्कोहोलिक जर वडील राहत असतील तर मुलींनी त्यांच्यापासून पण दूर राहायला पाहिजे, त्यांच्याजवळ झोपायला पण नाही पाहिजे, डिस्टन्स मेंटेन करायला पाहिजे. कारण ही काळाची गरज आहे. काळ खूप बदलत चाललेला आहे. 25 वर्षांनी अजून काय होतील, बहीण भावासोबत लग्न होतील तर काय होतील आपण सांगू शकत नाही आहे. स्वतःचं प्रोटेक्शन स्वतःच्या हातात आहे. मावस भाऊ राहा, चुलत भाऊ राहा, आत्ते भाऊ राहा, लहान राहा, मोठा राहा, कोणावरच विश्वास ठेवू नका. रात्रीचा तर बिलकुल ठेवू नका. अननेसेसरी कोणाच्या घरी थांबू नका. जर गरज नसेल आपल्या घरी येऊन झोपा, भले आपल्या पेरेंट्स सोबत या घरी थांबा. पण खूप घटना घडलेल्या आहे, खूप भयंकर भयंकर घटना घडलेल्या आहे की एवढं सांगायला वेळ पण नाही आहे आणि मी सांगू इच्छित पण नाही आहे, कारण काही काही लहान मुलं पण बसलेले आहे. प्रोटेक्शन तुमच्या हातात आहे. जर तुम्ही म्हटलं ना, जसं दादांनी म्हटलं की गुन्हा करणारा जितका रिस्पॉन्सिबल आहे तेवढाच रिस्पॉन्सिबल गुन्हा सहन करणारा पण आहे, तेवढी शिक्षा भेटणार आहे. जर तुम्ही गुन्हे सांगालच नाही तर कसं समजणार नाही आपल्यावर अन्याय होऊन राहिलेला म्हणून. अन्याय आपल्यावर होऊ देऊ नका. जिथं जिथं तुम्हाला कुठं वाटतंय कोणाची तरी मदत घ्या. मदत घ्यासाठी खूप लोक बसलेले आहे, पण त्यांच्यापर्यंत तुमचा अन्याय पोहोचला पाहिजे. हे सगळं खूप महत्वाचं आहे. वाटलं तर आपण पुन्हा भेटूया, वेळ खूप कमी आहे, त्यामुळे जेवढं खाण्यापिण्याकडे लक्ष द्या. तुमचं शारीरिक हेल्थ मेंटेन व्हायला पाहिजेत आणि डाएट मेंटेन करा. बाकी तुम्हाला पुढच्या आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.